ओळख जामनेर शहरातील प्रभागांची या कांग परिसरच्या व्हिडिओ मालिकेत आज आपण जामनेर शहरातील प्रभाग क्रमांक 5ची ओळख करून घेऊया. गेल्या निवडणुकीत जामनेर शहरातील हा प्रभाग क्रमांक 5 सर्वसाधारण खुला व OBC महिला या संवर्गासाठी राखीव होता. या दोन्ही जागेवर भारतीय जनता पक्षाचे उमेदवार निवडून आले होते. यंदाच्या निवडणुकीत आरक्षण कसे निघते यावर इच्छुक उमेदवारांचे भवितव्य अवलंबून असेल. नगरपालिकेत प्रभाग रचना सुधारित करून जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठवली आहे. नवीन प्रभाग रचनेत या प्रभागात कोणकोणत्या वस्ती जोडल्या जातात हे प्रभाग रचनेच्या निश्चितीनंतरच स्पष्ट होईल. गेल्या निवडणुकीत या प्रभागात 40 मोहल्ला, पहुर गल्ली, कसाई मोहल्ला, सातववाडा, मोमीन मोहल्ला, हाजी बशीर नगर व उमर इस्टेटचा काही भाग समाविष्ट होता. गेल्या निवडणुकीत या प्रभागाची मतदारसंख्या सुमारे 4000 इतकी होती. यात 400 ते 500 मतदारांची वाढ अपेक्षित आहे. जुन्या गावातील हा प्रभाग मुस्लिम बहुल वस्तीचा आहे. पालिकेने काही ठिकाणी भूमिगत गटारीचे काम पूर्ण केले आहे. अत्यंत निमुळत्या गल्ल्या व उघड्या गटारी असे या प्रभागाचे वास्तव आहे. निमुळत्या व छोट्या गल्ल्यांमुळे पालिकेची घंटागाडी नियमित येत नाही अशी तक्रार मतदार करतात. पालिकेच्या माध्यमातून शहरातील इतर प्रभागाप्रमाणेच या प्रभागातसुद्धा नगरसेवकांच्या प्रयत्नातून विकासाची मोठी कामे झाल्याचा दावा केला जात आहे. या प्रभागातील दोन्ही नगरसेवक भाजपचेच आहेत. यंदा पुन्हा भाजपचे उमेदवार निवडून प्रभागात भाजप कार्यकर्ते बोलून दाखवित आहेत. यंदाच्या निवडणुकीत भाजप उमेदवारासमोर राष्ट्रवादी शरद पवार पक्ष, काँग्रेस, समाजवादी पक्ष व MIM यांचे तगडे आव्हान असू शकते. याचबरोबर काही अपक्ष उमेदवार देखील निवडणूक लढवू शकतात. गेल्या निवडणुकीच्या तुलनेत यंदा उमेदवारांची संख्या जास्त असू शकते असे कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. जामनेर नगरपालिकेत गेल्या निवडणुकीत भाजपचे सर्वचे सर्व म्हणजे 24 नगरसेवक व एक लोकनियुक्त नगराध्यक्ष निवडून आले होते. यंदा पुन्हा त्याचीच पुनरावृत्ती व्हावी याचा प्रयत्न भाजपकडून केला जात आहे. मतदारांच्या मनात काय आहे हे आज सांगणे कठीण आहे. तरीसुद्धा विरोधक जोमाने कामाला लागल्याचे दिसून येत आहे. प्रत्येक प्रभागात मतदारांशी जवळीक साधण्याचा प्रयत्न सुरू आहे.